हा जिल्हाध्यक्ष नाही, हा पक्षाचा मालक आहे आणि हा मालक हुकुमशाहीच्या दिशेनं पक्षाकडे नेत आहे. याचे गंभीर परिणाम येणाऱ्या विधानसभेत भोगावे लागतील. म्हणूनच
क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज लातूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या पक्षाची बैठक, एक महत्त्वपूर्ण बैठक संजय क्वालिटी लातूर या ठिकाणी पार पडलेली आहे आणि जिल्हाभरातले कार्यकर्ते नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांचा एकमेव अजेंडा होता की संजय शेटे निघाले खोटे आणि त्यांनी त्या संजय शेटे हटाव आणि राष्ट्रवादी काँग्रेस बचाव अशा पद्धतीची भूमिका घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वांच्या मध्ये एकमताने ठराव घेतला आणि संजय शेटे हटाव यांची मोहीम या ठिकाणी आखलेली आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी रेणापूर तालुक्याचे युवकचे नेते, युवकचे तालुकाध्यक्ष माननीय धनंजयजी चव्हाण सर या ठिकाणी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त करतील. तर तुम्ही सांगा की संजय शेटे यांना हटवण्यासंदर्भात नेमकी भूमिका काय आहे आणि त्यांच्या कार्याबद्दल किंवा त्यांच्या जी एकंदरीत काय म्हणजे काम आहे त्यांच्याबद्दल असंतोष का निर्माण झाला?
आज राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने लातूर जिल्ह्यातील दहा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्याच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन केलेलं होतं. ही बैठक आयोजित करण्याचं कारण एकच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो जिल्हाध्यक्ष आहे संजय शेटे, संजय शेटे हटाव राष्ट्रवादी बचाव याच्यासाठी ही बैठक आयोजित केलेली होती. कारण काय झालंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर अजितदादा पक्षातील काही नेते घेऊन पक्ष सोडून गेले आणि काही जे एक एकनिष्ठ म्हणून पक्षात राहिले त्याच्यात बी काही दलाल तयार झाले.
हा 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 अच्छा अच्छा
आणि आता जेव्हा संजय शेटे जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळेस संजय शेटे दलाल प्रायव्हेट लिमिटेड अशी एक राष्ट्रवादी निर्माण झाली आणि शरदचंद्रजी पवार पक्षाचे एकनिष्ठ राष्ट्रवादी काँग्रेस, जे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, संजय शेटेच्या या चुकीच्या कारनाम्यामुळे पक्षातल्या प्रामाणिक कार्यकर्त्याचे मन दुखावलेले आहेत.
हा हा येस हा हा
प्रत्येक गोष्टीमध्ये जातीवाद करणे, प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलणे, पैशाच्या आमिषापोटी पदनियुक्त्या देणे, जवळच्या जवळचे बगलबच्चांना निरीक्षक नेमवणे, तालुकाध्यक्ष नेमवणे, याच्याही पलीकडे जाऊन कळस कधी झाला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांनी दहा तालुक्याची यादी अहवाल मिळाल्यानंतर फायनल करून आदेशित केले की हे दहा दहा तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत तालुकाध्यक्ष म्हणून घोषित करा, असा आदेश केला असताना सुद्धा या जातीवादी जिल्हाध्यक्षानं जयंत पाटील साहेब यांचा आदेश डावलून स्वतःच्या मर्जीतले बगलबच्चे बसवून दलित समाजाचे रुपेश चक्रे रेणापूरचे तालुका अध्यक्ष होते, त्यांना डावलून दुसरा तालुका अध्यक्ष नेमवला. देवणीचे अंकुश गायकवाड हे दलित समाजाचे आहेत म्हणून त्यांनाही डावलण्यात आलं. औशाचे नरेंद्र पाटील कार्यक्षम कार्याध्यक्ष म्हणून काम केलं, गेली दहा वर्ष ते कार्याध्यक्ष म्हणून काम करतात. त्यांना जयंत पाटील साहेबांनी आदेश करून सुद्धा त्या आदेशाचा अवमान करून त्यांना सुद्धा डावललं. उच्च शिक्षित ॲडव्होकेट शिंदे साहेब लातूरचे तालुकाध्यक्ष होते. तालुकाध्यक्ष पदाची ज्या माणसानं मागणीच केली नाही त्या माणसाला तालुकाध्यक्ष पदाचं गिफ्ट त्यांनी देण्याचं काम केलं. कारण हे सगळे दलाल या पक्षामध्ये मोठं करण्याचं काम जर कोण करत असेल, पक्षाचा आदेश डावलून पक्षाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्या या जिल्हाध्यक्षावर शिस्तभंगाची कारवाई करून पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून काढून पक्षाच्या बाहेर याची हकालपट्टी व्हावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याची मागणी आहे. जर ही मागणी पुढच्या आठ दिवसात पूर्ण नाही झाली, पक्षाला आम्ही भावना कळवलेली आहे, आदरणीय सुप्रियाताईंना सुद्धा आम्ही या भावना कळवलेल्या आहेत, जयंत पाटील साहेबांना भावना कळवलेल्या आहेत. आता शेवटी कार्यकर्त्यांच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांचा संयम संपत आहे. या संयमाची वाट न पाहता आठ दिवसात जर कुठला निर्णय नाही झाला तर दाही तालुक्यामधले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारे पवार साहेबांच्या विचारांचे कार्यकर्ते आदरणीय पवार साहेबांना जाऊन आपलं गाऱ्हाणं मांडणार आहेत आणि ह्या संबंधित जिल्हाध्यक्षाला तात्काळ पदावरून काढण्यासाठी
अगोदर ही तुम्ही असे म्हणजे भूमिका घेत आहात, म्हणजे संजय शेटे यांची एवढी हुकुमशाही किंवा मग कशासाठी आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संजय शेटे हे कुठल्या विरोधी पक्षाला म्हणा किंवा दुसऱ्या पक्षाला म्हणजे हातमिळवणी केली आहे का, त्यांची काही म्हणजे मॅनेज आहेत का, असं तुम्हाला काय म्हणायचं का?
हा उद्रेक लोकसभेलाच होणार होता, पण आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आपला पक्ष हा सर्वांना सोबत घेऊन चालणार आहे.
हा हा हा
संजय शेट्टींनी काही दिवस पक्षासाठी काम केलेलं आहे. या काम केलेल्या कार्यकर्त्याला पवार साहेबांच्या आदेशाप्रमाणे आपण जिल्हाध्यक्ष पदाची संधी दिलेली आहे आणि मी त्यांना सूचना करतो की आपल्या ह्या कार्यपद्धतीमध्ये बदल करा, सर्वांना सोबत घेऊन सर्व धर्म समभाव ही संकल्पना राबवण्याचं काम करा आणि सर्वांना सोबत घ्या, विश्वासात घ्या. पक्षाच्या जिल्ह्याच्या बैठकीला प्रामाणिक कार्यकर्त्याला हा जिल्हाध्यक्ष कधीच बोलवत नाही. बगलबच्चे दलालांना बोलून मीटिंग केली असं विशेषली दाखवतो, पण प्रामाणिक कार्यकर्ता कुठलाही बैठकीला हजर नसतो. ही जी पद्धत आहे. आता आपले सामाजिक न्याय सेलचे जिल्हाध्यक्ष त्यांच्या निवडी हा जिल्हाध्यक्ष स्वतःच्या पत्रावर निवडी करतो. ही अत्यंत गंभीर बाब असून आपण जर सामाजिक ऐक्य ठेवायचं असेल तर जिल्हाध्यक्षाचा अधिकार असताना सुद्धा जर फादरचा जिल्हाध्यक्ष जर अशा नियुक्त्या देत असेल तर त्या कार्यकर्त्यावर आणि त्या नेत्यावर नक्कीच अन्याय होत आहे आणि ह्याचा उद्रेक येणाऱ्या विधानसभेला शंभर टक्के होणार आहे.
अमित देशमुख यांनी एका भाषणामध्ये सांगितलं की उदगीरची जागा सुद्धा आम्ही मागणार आहोत. उदगीरमध्ये ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा सहकारी म्हणजे संस्था असतील, या सर्व जाळं हे काँग्रेसचं आहे, राष्ट्रवादी तिथं ताकद नाही, पण ही सुद्धा जागा तुमच्या हातातून जाण्याची शक्यता आहे किंवा मग या संदर्भाने संजय शेट्टीची भूमिका म्हणजे संदिग्ध आहे का?
याचं एक कारण आहे, जिल्हाध्यक्षानं जिल्हाध्यक्ष पद्धतीनं,
कारण या संदर्भात चर्चा झालेल्या आहेत किंवा इथं म्हणजे पदाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली आहे.
हे तुमचं बरोबर आहे, याचं कारण एक आहे, अमित भैया देशमुख यांना त्याचा प्रत्यय आलेला आहे.
हा हा
लोकसभेला आमचा जिल्हाध्यक्ष एकमत ऑफिसला साडेपाच हजार रुपये मागाय जातो, ही पक्षाची पत आहे.
हा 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 हा
आदरणीय सुप्रियाताई सुळेंना कार्यकर्त्यांची माफी मागावी लागते, ही इतकं मोठं काम या जिल्हाध्यक्षाचं आहे.
हा हा.
जयंत पाटील साहेबांना कार्यकर्त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याची वेळ येते, हे दुर्दैव आमचं आहे आणि ह्या जिल्हाध्यक्षाच्या चुकीच्या धोरणामुळं. आणि आता मला सांगा, दलित समाजाच्या तालुका अध्यक्ष दहा मधले दोन तालुका अध्यक्ष दलित समाजाचे असतील आणि त्यांना जर हा जिल्हाध्यक्ष न्याय देत नसेल तर अमित भैया हे असं बोलणारच ना, कारण त्यांना माहिती आहे की संजय शेटे प्रायव्हेट लिमिटेड काँग्रेस पक्षाचं काही करू शकत नाही. राहिला एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा प्रश्न, जिथं जिथं कुठं असतील, कुठलेही नेते असतील, संजय शेटे हा नेत्यांना सुद्धा कार्यकर्त्यांना भेटू देत नाही, तर मग पक्षात एकी राहणार नाही. येणाऱ्या विधानसभेला त्याचा परिणाम शंभर टक्के होणार आहे. हे असं काही होण्याच्या आधीच पक्षाला कळवणं ही आपली जबाबदारी आहे. पक्षाला जे काय घडतंय खाली, पक्षाला वरी काहीच माहीत नाही. काही वेळेस आम्ही तक्रारी केल्या, पण शांत बसण्याच्या सूचना आल्या आणि पक्षांच्या सूचनेचं पालन करणं पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याचं काम असते.
तर त्या संदर्भात तुम्ही कारवाईची मागणी म्हणजे नेमकं आता म्हणजे कुणाला भेटणार आहेत, म्हणजे प्रदेश अध्यक्षांना की मग राष्ट्रीय अध्यक्षांना?
आम्ही सर्वांनी दहा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी आदरणीय पवार साहेबांना लेखी तक्रार दिली होती, जयंत पाटील साहेबांना सुद्धा लेखी तक्रार दिली होती आणि
कारण प्रदेश अध्यक्षांचं तुमचं बोलणं त्या संदर्भात झालंय म्हणून म्हणतो की आता पुढचं काय तुम्ही त्या संदर्भात भूमिका आहे?
आता त्यांनी आम्हाला लोकसभा होईपर्यंत शांत राहण्यासाठी सांगितलं होतं.
हा हा
लोकसभा झाली, त्याच्यानंतर साहेबाचा दौरा आला होता, त्यावेळेस पण सांगितले साहेब त्याला समज देतो, समज देऊन सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन कार्याध्यक्ष असताना एकाचाही फोटो हा बॅनर बॅनरवर टाकत नाही.
हा हा
विशेष म्हणजे दोन्ही कार्याध्यक्षाला विश्वासात घेत नाही.
हा हा.
कुठल्याही नियुक्त्या मनमानीने चालल्या, पक्षाच्या कुठल्याही नियुक्ती केलेल्या पवार साहेबांच्या विचारांच्या कुठल्याच पदाधिकाऱ्याला सुद्धा गाडीचीही किंमत न देणारा जिल्हाध्यक्ष हा जिल्हाध्यक्ष नाही, हा पक्षाचा मालक आहे आणि हा मालक हुकुमशाहीच्या दिशेनं पक्षाकडे नेत आहे. याचे गंभीर परिणाम येणाऱ्या विधानसभेत भोगावे लागतील, म्हणूनच पक्षाला हे कळवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं बैठकीचं आयोजन केलेलं होतं.
तर नक्कीच या ठिकाणी मान्य धनंजय चव्हाण सर यांनी अतिशय मार्मिक टिप्पणी केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत विद्यमान त्यांची हकालपट्टी करण्यात यावी, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी आणि हुकुमशाही प्रवृत्तीने वागणाऱ्या जिल्हाध्यक्षामुळे निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये नुकसान होऊ शकतं अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा जिल्हाध्यक्ष हे कास्टवादी आहेत अशीच भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणजे जातीवाद करतात आणि कुठे जर दलित समाजाला ज्यावेळेस प्रतिनिधित्व देण्याची वेळ येते त्यावेळेस नक्कीच काय करतात, डावलण्याचं किंवा जातीवाद करण्याचंच काम करतात. म्हणून इथं या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या संदर्भात भूमिका घेणं किंवा विचार करणं नक्कीच गरजेचं आहे. आमचं या ठिकाणी जय भीम, क्रांती गायजे.